Nashik road, jail road. Flat हा फर्स्ट फ्लोअरवर आहे. Lift with battery backup. Two B H K flat. Flat हा वेस्ट फेसिंग आहे. स्पेशियस हॉल, आकर्षक फॉल सिलिंग, टू बाय फोरच्या डायमंड टाइल्स. ही कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. French door, road front balcony. फ्लॅटचा built-up area आठशे पंचेचाळीस square feet. Flat possession दोन हजार बावीस. किचन, किचन ट्रॉलीज, किचनला संपूर्ण tiles, wash basin, Indian washroom, separate bathroom, common parking, मोठ्या साईजचा बेडरूम, भरपूर प्रकाश व खेळती हवा.
Master bedroom, western washroom. फ्लॅटची offer चौतीस लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क nilesh yeole, nine eight two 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 six three seven double four.
अधिक property पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.